पुरस्कार भेटले.
One more felicitation for Dr. Shivakumar Santapure sir, please.
This is the medal for Asia Book of Record और ये CEO sir को जाएगा. Sir, this is for you. Hearty congratulations.
Medical
मैं एक और provide करूँगी. This is the certificate.
सत्य सत्य बंदूक दिली, बंदूक.
Hearty congratulations, sir. इसके अंदर कार स्टिकर भी है. अब आप लोग एशिया बुक ऑफ रिकॉर्ड होल्डर हैं.
त्याला काय खोकला लागला दरम्यान त्या बाद में.
मेरी कार में मेरा रिकॉर्ड का स्टिकर है, आपके पास एशिया बुक का होना चाहिए, तो आपकी कार के लिए स्टिकर भी ये जरूर है.
च्या आसपास 13 13.5 तास लागले.
काय क्रिटिकल, काय त्यांना कोणाला कोणाला लागलं, काय लागलं?
पेशंट्स कसे सगळे 60-70च्या वरचे होते पेशंट्स. तर युजली कोणाला ब्लड प्रेशर, कोणाला डायबिटीज, असे बऱ्याच पेशंटला होतं. आम्ही 2 दिवस आधी ॲडमिट करून सगळ्यांना ट्रीटमेंट दिली आणि मगच ऑपरेशन केलं. कोणाचं हिमोग्लोबिन कमी होतं.
वो सब पेशेंट औरंगाबाद के कितने औरंगाबाद के बाहर?
नहीं, पूरे पूरे महाराष्ट्र के पेशेंट है. लोकल भी कुछ है, लेकिन सेंट्रल महाराष्ट्र, मराठवाड़ा, आउटसाइड ज़्यादा है.
सर, स्कीममध्ये बसवलेत का प्रायव्हेट?
नाही, हे ऑपरेशन स्कीममध्ये नाही आहे सर, स्कीमच्या व्यतिरिक्त केले आपण हे.
सर, खर्च मिनिमम किती येतो?
खर्च 1.5 लाख, 1.5 ते 2 लाख येतो, पण याला बजाज हॉस्पिटल तर्फे, बजाज फॅमिलीच्या चॅरिटेबल ट्रस्ट तर्फे याला हेल्प करण्यात आली पेशंटला.
सर, वाजपेयींवर ज्यावेळेस शस्त्रक्रिया झाली होती.
सेम सेम ऑपरेशन होतं सर, हे सेमच operation.
Okay, thank you.
काय नागरिकांना काय मेसेज देणार या ऑपरेशन?
की म्हणजे नागरिकांना हे की आर्थरायटिस मुळं तुम्ही चालणं बंद झालं असेल, तुम्ही वेदना सहन करू नका आणि परत एकदा तुम्ही लाईफ नॉर्मल जगू शकता. ऑपरेशन 20 वर्षापूर्वी असं वाटायचं की ऑपरेशन खूप मोठं आहे, रिस्क याच्यामध्ये, पुण्याला जावं लागतंय, मुंबईला जावं लागतंय. तर असं कुठेही जायची गरज नाही. औरंगाबादमध्ये बजाज हॉस्पिटलमध्ये सर्व काही आपल्याकडे फॅसिलिटीज आहेत, सुविधा आहेत. तर या ऑपरेशनबद्दल बेसिक आमचा पर्पज होता की इसमें का डर पेशेंट का निकालना है कि ये ऑपरेशन इतने इफिशिएंटली हो सकता है, इतने ज़्यादा हो सकते हैं. तो पेशंटच्या मनातली एक भीती आम्हाला काढायची होती की ऑपरेशन औरंगाबादला होतंय, इतक्या मोठ्या प्रमाणात होतंय, इतक्या वर्षापासून होतंय. तर अवेअरनेस, बेसिकली अवेअरनेस वाढवण्यासाठी आम्ही हा इव्हेंट केलेला आहे.
Thank you.
Thank you. कमलनयन बजाज हॉस्पिटलमध्ये आम्ही 42 गुडघ्याचे ट्रान्सप्लांट प्रत्यारोपण ऑपरेशन यशस्वीरित्या केलेले आहेत आणि जगातील एकाच दिवशी एकाच सर्जनने एकाच हॉस्पिटलमध्ये केलेला हा एक विश्वविक्रम झालेला आहे. आणि याच्या अगोदर म्हणजे असं काही ठरवून केलेला विश्वविक्रम नाही आहे, झाला आणि त्याची आम्ही नोंद घेतली. ती नोंद घेण्यासाठी मॅडम स्वतः आलेले आहेत आणि त्यांच्यासमोर हा रेकॉर्ड झाला आणि मॅडमनी त्याची आम्हाला पूर्ण सर्टिफिकेट दिलं आहे. पूर्ण त्याची पडताळणी करून त्याचं सर्टिफिकेट दिलेलं आहे. रुग्ण सगळे, रुग्णांचाही धन्यवाद. रुग्ण सगळे आता चांगल्या स्थितीत आहेत, काय त्यातले काही चालायला लागलेले आहेत, चौथ्या पाचव्या दिवशी घरी जातात. हे ऑपरेशन करताना आम्ही क्वालिटीवर किंवा पेशंटच्या आरोग्यावर कुठलाही कॉम्प्रोमाइज केलेला नाही आहे. सर्व स्टँडर्ड, जागतिक स्टँडर्ड प्रोटोकॉल फॉलो करून ऑपरेशन केलेलं आहे आणि याच्यात एकही कॉम्प्लिकेशन कुठलंही झालेलं नाही आहे. सर्व 42च्या 42 शस्त्रक्रिया यशस्वी झालेल्या आहेत. सगळे पेशंट कुठलेही कॉम्प्लिकेशन नाही आहेत. यातल्या 11 पेशंटचे आम्ही 2 गुडघे केले आणि 20 पेशंटचे 1 गुडघे केले, असे टोटल 42 गुडघ्यांचे ट्रान्सप्लांटचे ऑपरेशन एकदम नाममात्र खर्चामध्ये हे केलेले आहे. Thank you. काय विचारायचं आहे कोणाला?
कल 23 को यहाँ पे कमलनयन बजाज हॉस्पिटल में एक बहुत ही बड़ा अटेम्प्ट हुआ है और the title of the event is maximum knee joint replacement surgeries in a day. तो मैं सुबह 5 बजे से 5:15 बजे
Single surgeon.
हाँ, by a single surgeon, by a single surgeon मैं ऐड करने वाली थी अभी थोड़ी देर में। तो कल सुबह मैं 5:15 बजे से यहाँ पे थी और जब मैं सबसे मिल रही थी तो उसके बाद मेरी सर से, फर्नांडिस सर से मुलाकात के बाद मुलाकात हुई। मेरा इंटरेस्ट था कि मैं जो सर्जन है उनसे मिलूँ, तो मैं डॉक्टर सनपुरे सर से मिली यहाँ पे और सारी की सारी सर्जरीज जो वो परफॉर्म कर रहे थे, तो मेरे लिए काफ़ी इंटरेस्टिंग पार्ट था ये जानना कि कितना टाइम लगता है। तो एक पेशेंट के लिए 40 मिनट्स लगते थे, लगने चाहिए थे, जिसे उन्होंने शुरू में 40 मिनट्स, 45 मिनट्स लगाया और धीरे धीरे वो जैसे ही उनका हाथ बैठते गया वो सर्जरी थोड़ा फास्ट होते चले गए। जैसे कि सर ने बताया कि 11 पेशेंट्स की दोनों नी का।